या ठिकाणी या मातेची पालखी घेऊन आपण जसवाल ट्रस्ट अधिकारी आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरू आहे. शारदीय नवरात्रामध्ये श्री माता महाकालीची भव्य दिव्य अशी चांदीची उत्सव मूर्ती आणि पालखी या ठिकाणी ते आमचे पुजारी आणि वीस एप्रिल आणि महाकाली मातेच्या चांदीच्या उत्सव मूर्तीची महाआरती काही क्षणामध्ये संपन्न होते आहे.
आत्मनं कुलदेवता गणेशानामेतं श्रद्धौ पूजस्व षोडशः. ओम भगवती जगदंबिकाय नमः. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिकाय महाकाल्यै नमो नमः. महाकालयामि. हस्तयो अर्घ स्वर्घं मुखे आचमनीयं सर्वंगे स्नान सुस्नानं कारयामि यतः. चन्द्रामलक्ष्मीं जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्द्यं गामयस्वपूर्वाणः अस्वपूर्वारतमत्या हसिनाथ प्रमोदिनीं श्रियं देवीमुपय्य चिराविचुक्ततां तासोऽस्मिनं मृगाणां मात्रां तदन्तीं कर्म्यन्तां कर्म्यन्ते पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो भव्यश्रियां चन्द्रां प्रभासां यशां जलं ते नां सह प्रार्थं राष्ट्रीं कीर्तिदाति वै पुष्पिवासां ज्येष्ठां लक्ष्मीनास्याम्यहम् अभूतिं समृद्ध सर्वान् रमेत् गृहात् गन्धद्वारां द्राणां नित्यपुष्टाङ्करेशनीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो भव्य.